राज्यात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झालाय. अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. अनेक भागांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे, तर पुणे शहर परिसरात पुन्हा मुसळधार पाऊस बरसत आहे. राज्यात पुन्हा जोरदार पावसाची शक्यता सांगण्यात आली आहे. राज्यात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झालाय. राज्यात पुढील 3 ते दिवस मुसळधार पाऊस कोसळणार आहे असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन देखील करण्यात आलंय. हवामान विभागानं विदर्भ, खानदेश, मध्य महाराष्ट्र व कोकणातील सर्वच जिल्ह्यांना जोरदार पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. याशिवाय मराठवाड्यातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज आहे. राज्यात गेल्या 24 तासापासून उकाडा वाढल्यामुळे काही भागात मुसळधार तर काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस हजेरी लावत आहे. मात्र या पावसाचा जोर विदर्भात वाढला असून त्या भागात 23 ऑगस्टपर्यंत अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलाय.